बांधकाम असलेल्या मार्गांवर प्रवाशांकडनं प्रति किलोमीटर 10 पट टोल आकारला जात होता. यामागचा उद्देश हा महागड्या बांधकामांचा खर्च वसूल करणे हा होता. पण यामुळे प्रवाशांवरचा आर्थिक भार वाढत होता. पण हा नियम बदललाय. राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सरकारनं मोठा दिलासा दिलाय. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं टोल टॅक्सच्या नियमांमध्ये बदल केलाय. यामुळे काही महामार्गांवरचे टोल हे 50% कमी होणार आहेत. ज्या महामार्गावरती पूल, बोगदे, फ्लायओव्हर्स आणि एलिव्हेटेड रोड्स आहेत त्या ठिकाणी टोल कमी होणार आहे. सरकारनं ह्याबाबत नियमामध्ये काही बदल सुद्धा केलेले आहेत. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं NH शुल्क नियम 2008मध्ये संशोधन केलंय आणि त्या संदर्भात 2 जुलैला अधिसूचनाही काढण्यात आली आहे. या नियमामध्ये बदल केल्यानंतर टोल आकारण्यासाठी करण्यात येणारी मोजणीची पद्धत ही पूर्णतः बदलली जाणार आहे. यामुळे प्रवाशांवरती टोल आता कमी होणार आहे. मंत्रालयानं काढलेल्या अधिसूचनेमध्ये म्हटलंय की महामार्गावरील शुल्क दोन प्रकारे मोजले जातील. या दोघांमधनं ज्या मोजणीतनं कमी टोल लागणार आहे तो आकारण्यात येईल. या पद्धतीनं टोल होणार कमी होईल असंही समजतंय. मंत्रालयानं दिलेल्या उदाहरणानुसार दोन पद्धतीने मार्गावरचे टोल काढणार आहेत. जर राष्ट्रीय महामार्गाची एकूण लांबी 40 किलोमीटर असेल, महामार्गावर बोगदा किंवा उड्डाणपूल असतील तर 10 इंटू 40 म्हणजे 400 किलोमीटर संरचनेच्या लांबीच्या 10 पट. दुसरी पद्धत 5 गुणिले 40 म्हणजे 200 किलोमीटर विभागाच्या एकूण लांबीच्या 5 पट शुल्क कमी अंतरावरती म्हणजे 200 किलोमीटर आधारित आकारले जाते. यामुळे टोल दरांमध्ये 50% थेट सूट मिळणार आहे. आतापर्यंत काय होतं ते पाहूयात. आतापर्यंतच्या नियमानुसार बांधकाम असलेल्या मार्गांवरती प्रवाशांकडनं प्रति किलोमीटर 10 पट टोल आकारला जायचा. यामागचा उद्देश हा महागड्या बांधकामांचा खर्च वसूल करणं हा होता. पण ह्यामुळे प्रवाशांवरती आर्थिक भार वाढतच होता. या बदलासंदर्भात बोलताना अधिकाऱ्यांनी सांगितलंय की आधी रस्त्यांवरच्या बांधकामाचा जास्त खर्च लक्षात घेऊन 10 पट टोल घ्यायचा, पण आता त्यामध्ये 50% सवलत देण्यात आली आहे.